कोकणामध्ये महायुतीला चांगलं यश मिळेल, तसेच राणे आणि सामंत बंधू यांचा विजय नक्की असेल अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे. उदय सामंत यांनी आपल्या पाली या मूळ गावी मतदानाचा हक्क बजावला, त्यानंतर ते बोलत होते. दरम्यान यावेळी आपलं मताधिक्य हे चांगलं असेल, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे माझ्या मतदारसंघात बोगस मतदारांचा आरोप होत असल्याचं देखील उदय सामंत यांनी म्हटलंय.
तर राज्याच्या दृष्टीने निवडणूक महत्त्वाची आहे, पण त्याच्यात कोकणासाठी यासाठी महत्त्वाची ठरते की पहिल्यांदा असं झालेलं आहे की तुम्ही आणि तुमचे थोरले बंधू निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. मागच्या दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडी आणि सध्या एकंदरीत असलेली राजकीय परिस्थिती पाहता या संपूर्ण गोष्टींचा विचार केल्यानंतर उदय सामंत यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे?
नाही, या कोकणामध्ये दोन कुटुंब मधले दोन भाऊ लढतायत, आपल्याला माहिती आहे. रत्नागिरीमध्ये आम्ही दोघं लढतोय, सिंधुदुर्गामध्ये निलेशजी आणि नितेशजी लढतायत. चारही जागा महायुतीच्या निवडून येतील आणि नुसत्या ह्या चारच जागा निवडून येणार नाहीत, तर सिंधुदुर्गच्या तिन्हीच्या तिन्ही जागा जिंकू आम्ही, रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचीच्या पाची जागा जिंकू आणि रायगडच्या देखील सातीच्या साती जागा जिंकू.
बरं सर, वोटिंग पर्सेंटेज म्हणजे मधल्या काळात असं झालं होतं की वोटिंग पर्सेंटेज कमी जास्त असणं ह्या गोष्टी घडल्या, पण त्याच वेळेला तुमच्या मतदारसंघात इंटरेस्टिंग गोष्ट आहे की तुमच्या विरोधात जो उमेदवार आहे त्यांनी कलेक्टरकडे तक्रार केली की काही 20 ते 22 हजार वोटर हे बोगस आहेत. त्याला उत्तर काय असणार आहे? हा
ते मला काहीच उत्तर द्यायचं नाही. मला असं वाटतं की राजकारणातला हा प्रचंड पद्धतीनं अपरिपक्वता आहे. ज्यावेळी मतदार यादी बनवली जाते, ती जाहीर केली जाते, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी दिवस ठरले जातात आणि त्याच्यानंतर मतदार यादी जाहीर होते. त्याच्यामुळं आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, काही लोक म्हणतात आता EVMमध्ये घोटाळा आहे, म्हणजे पायाखालची वाळू सरकलेली आहे. काही म्हणतात 22,000 लोक जादा लावलेली आहेत. शेवटी पोलिंग एजंट असतात ना, स्वतःचा पोलिंग एजंट जर बूथवर असेल तर ह्या गोष्टी घडणारच नाहीत. याचा अर्थ काही लोकांना पोलिंग एजंट देखील बसायला मिळत नाहीत, हे त्यांनी काल सिद्ध करून दाखवलंय.
बरं, एक शेवटचा मुद्दा, तुमचं की तुमच्या मतदारसंघात तुम्ही पाचव्यांदा लढताय आणि राज्याच्या ज्या प्रमुख लढती त्यापैकी एक आहे रत्नागिरी संगमेश्वरची. लक्ष हेच आहे की लास्ट टाइम तुम्हाला साधारणपणे 90,000, मोर दॅन 90,000 तुम्हाला मार्जिन होतं. यावेळेला उदय सामंत किती हजारांच्या मताधिक्यांना पुन्हा जाणार?
हाच फरक निश्चित असेल, कारण उत्साह मतदारांमध्ये फार मोठा आहे. आपण मतदानाच्या टक्केवारीचा ज्यावेळी आता उल्लेख करतोय, रोज सकाळी म्हणजे दर निवडणुकीला मी 7 वाजता मतदान करतो, पण मग या केंद्रावर, माझ्या केंद्रावर 7 वाजताच रांग लागलेली होती. ते मतदारांमध्ये नक्की उत्साह आहे. टक्केवारी जर वाढली तर अजून मताधिक्य वाढेल.